नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे कटाची आमटी. हे बघा, चणाच्या आमटीचं जे पाणी उरतं, जेव्हा चणा डाळ आपण उकडतो पाणी घालून, जे पाणी उरतं चणा डाळ साईडला करून त्याची कटाची आमटी बनवतात. हे बिना कांदा लसूणचं वाटप आहे. सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं, कोथिंबीर, दालचिनी, लवंग, आलं. तुम्ही पूर्णपणे सुकं खोबरंही घेऊ शकतात किंवा पूर्णपणे ओलं खोबरंही घेऊ शकतात. टोमॅटो आहे, पुरणपोळीचं पुरण आहे एक चमचा, म्हणजे एक छोटा गोळा घेतला तरी चालेल. फोडणीसाठी राई, मालवणी मसाला, लाल तिखट, कढीपत्ता, जिरं, हळद, मीठ. तुम्ही तुमच्या जो साठवणीचा मसाला आहे तुम्ही तो वापरू शकता किंवा कांदा लसूण मसालाही वापरू शकतात. हे तापलेले आहे, ते अख्खी मसाले घालूया. लवंग, दालचिनी हलकसर भाजूया. आता हे काढून घेऊया. गॅस स्लो करा, एका डिशमध्ये काढून घ्या. सुकं खोबरं घालत आहे. गॅस स्लो करूनच भाजा सुकं खोबरं, नाहीतर करपेल फास्ट गॅस केला तर. छानपैकी लालूस होऊ दे. हे बघा, छानपैकी लालूस झालेला आहे. हेही आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. प्लेटमध्ये मी काढत आहे ओलं खोबरं आणि पसरवत आहे थंड करण्यासाठी. थोडंसं तेल घालूया ओलं खोबरं भाजण्यासाठी, थोडंसं घातलेलं आहे त्यात. हे बघा, ओलं खोबरं घालत आहे. छानपैकी आपण लालस लालूस भाजूया ओलं खोबरं. हे बघा, छानपैकी लालूस झालेला आहे. हेही आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. आलं घालूया, थोडंसं हलकंसं भाजूया. थोडंसं तेल नावाला.
आणि हलकंसं भाजूया आपण आलं. आलं चांगलं भाजलेलं आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कोथिंबीर घालूया, हलकंसं फ्राय करूया एखाद दोन सेकंद. कोथिंबीर झालेले आहे फ्राय, भाजलेले आहे चांगली. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, छानपैकी थंड करत ठेवलेलं आहे. हे चांगलं मिक्स केलेलं आहे वाटण. आता हे मिक्सरला चांगलं बारीक वाटूया, चांगलं ग्राइंड करूया. आणि हे बिना कांदा लसूणचं वाटप आहे. हे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार केलेलं वाटप मी घातलेलं आहे. त्यात गरजेनुसार पाणी घालून बारीक वाटावे, पूर्णपणे बारीक ग्राइंड करा. हे बघा, वाटप बारीक वाटलेलं आहे, असं पाहिजे वाटप. कढई गरम करत ठेवलेली अगोदर तेल घालत आहे. तेल चांगलं घाला कटाच्या आमटीला. तेल गरम होऊ दे. गरम झालेलं आहे, राई घाला, चांगली तडतडू दे. राई तडतडल्यानंतर जिरं घालावे, त्यासोबत कढीपत्ता, टोमॅटो घाला, छानपैकी फ्राय करा. टोमॅटो भाजल्यानंतर तयार केलेले वाटप घालावे. बिना कांदा लसूणचं वाटप आहे. आणि पूर्ण वाटपाची रेसिपी मी अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा. हे बिना कांदा लसूणचं आहे आणि पूर्ण कांदा खोबऱ्याचं वाटपाचं रेसिपी अन्नपूर्णा चॅनलवर आहे, नक्की चेक करा. चांगल्यापैकी भाजा, छानपैकी भाजा वाटप. वाटपाचा छान सुगंध येत आहे. थोडासा गॅस फास्ट केलेला आहे, गॅस स्लो केलेला आहे. त्यात मालवणी मसाला घातलेला आहे एक चमचा, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. हे छानपैकी स्लो गॅसवर मिक्स करा पहिलं, नंतर फास्ट करा गॅस. छानपैकी भाजा. गॅस थोडासा फास्ट करत आहे.
एकदा अशी पद्धत करून ट्राय करा, बिना कांदा लसूण वाटपची. छानपैकी भाजलेला आहे. गॅस स्लो करत आहे. पाणी घालत आहे. गरजेनुसार पाणी घाला. छानपैकी मिक्स करा. मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे, कारण का ते पण तुम्हाला सांगते. आता हे येळवणी घाला, म्हणून मी पाणी अगोदर कमी घातलेला. आणि छानपैकी मिक्स करा. गॅस थोडा फास्ट करा आणि चांगली उकळी येऊ दे. त्यात हे पुरणपोळीचं पुरण घाला, एक छोटा गोळा. पुरणपोळीच्या पुरणाने आमटी दाटसर होते. आता चांगली उकळी येऊ दे. हे बघा, चांगली उकळ आलेली आहे कटाच्या आमटीला. रंगही सुरेख आलेला आहे. हे बघा, चांगला कट आलेला आहे. आणि मी मालवणी मसाला आणि लाल तिखट अर्धा चमचा वाढवलेला, टोटल दीड चमचा मालवणी मसाला आणि दीड चमचा लाल तिखट एवढं प्रमाण घ्या. वरून मी कोथिंबीर घालत आहे. गॅस बंद करत आहे. तयार झाली कटाची आमटी. चांगलं मिक्स करा, चांगलं ढवळा, छान दिसत आहे.